प्रभू येशूच्या जन्माची घोषणा प्रथम मेंढपाळांना का करण्यात आली? Why was the announcement of Jesus birth first made to the shepherds? की ज्यांचे नावं देखील आपल्याला माहीत नाही, जे कोणी नव्हते, अशा अनोळखी मेंढपाळांना प्रभू येशूच्या जन्माविषयीची घोषणा प्रथम का करण्यात आली? या प्रश्नावर आपण आज जरा विचार करणार आहोत. आणि आपला विषय आहे मेंढपाळ आणि येशू आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्माचा वृत्तांत सविस्तरपणे मत्तय आणि लूक या दोघांनी लिहिलेला आहे. आणि लूक शुभवर्तमानाचा दुसरा अध्याय याच्यातला एक शास्त्रभाग आपण वाचू आणि त्यातून ह्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहू की प्रभू येशूच्या जन्माची घोषणा प्रथम मेंढपाळांना का करण्यात आली. Why was the announcement made first to the shepherds? Luke कृत शुभवर्तमान दुसरा अध्याय आठव्या वचनापासून ती घटना आहे. त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप चारीत होते. तेव्हा प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्यांच्या भोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. आणि साहजिकच भीती वाटण्यासारखाच होता, नाही का? तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि तुम्हास खूण ही की बाळंत्याने गुंडाळलेले व गव्हाणीत ठेवलेले एक बालक तुम्हाला आढळेल. इतक्या स्वर्गातील सैन्याचा समुदाय त्या देवदूतांजवळ अकस्मात प्रगट झाला आणि देवदूत देवाची स्तुती करीत म्हणाले, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि पृथ्वीवर ज्यांच्यावर त्याचा प्रसाद झाला आहे त्या मनुष्यात शांती. मग असे झाले की देवदूत त्यांच्यापासून स्वर्गात गेले. तेव्हा मेंढपाळ एकमेकांना म्हणू लागले, चला आपण बेथलेमापर्यंत जाऊ व झालेली ही जी गोष्ट प्रभूने आपल्याला कळविली ती पाहू. तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बालक ही त्यांना आढळली. त्यांनी त्यांना पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळविण्यात आले होते ते त्यांनी जाहीर केले. म्हणजे योसेफ आणि मरिया यांना सांगितलं. मग ऐकणारे सर्वजण त्या मेंढपाळाने सांगितलेल्या गोष्टीवरून आश्चर्यचकित झाले. परंतु मरियाने या सर्व गोष्टींचे मनन करून त्या आपल्या अंतःकरणात ठेवल्या. नंतर ते मेंढपाळ त्यांना सांगण्यात आले होते त्याप्रमाणे त्या सर्व गोष्टी ऐकून व पाहून देवाचे गौरव व स्तुती करीत परत गेले. आता देवाचे मार्ग आणि मनुष्याचे मार्ग हे फार वेगळे असतात. ज्यावेळेस एका मोठ्या राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा मोठ्या व्यक्तीची भेट होणार असते, अगोदर वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून त्याची ॲडव्हर्टाइजमेंट आणि त्याची तयारी ही केली जाते. परंतु देवाचं कार्य करण्याची पद्धत ही आपल्यापेक्षा वेगळी आहे. देवाने त्याच्या पुत्राच्या जन्माचे अनाऊन्समेंट राजमहालात मोठ्या व्यक्तींना केली नाही, तर अनोळखी ज्यांचं नावही शास्त्रात नाही अशा मेंढपाळांना प्रथम केली. आणि हेच एक नाताळाचं एक आश्चर्य आहे की असं का? आता प्रभू येशूच्या जन्माच्या कथेमध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला आश्चर्यचकित करतात. पहिलं हे की पुरुषाशी संबंध न येता एक स्त्री म्हणजे मरिया ही गर्भवती झाली, जे कधी होऊ शकत नाही, झालं नाही आणि परत कधी होणार नाही, ती गोष्ट घडली. आणि म्हणून प्रभू येशूचा जन्म हा इतरांच्या जन्मापेक्षा वेगळा आहे, कारण तो योसेफाचा पुत्र नसून त्याचा जन्म, ती गर्भधारणा पवित्र आत्म्याच्या द्वारे झाली. हे पहिलं आश्चर्य. दुसरं आश्चर्य हे की प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव, त्या बाळाचं नाव काय ठेवायचं हे स्वर्गाने, देवाने ठरवलेलं होतं. आणि देवदूतांना डिस्पॅच करण्यात आलं आणि मरियाला सांगण्यात आलं की त्या बाळाचं नाव तू येशू ठेव, कारण तो आपल्या लोकांस पापापासून तारेल. म्हणजे नाताळाचं दुसरं आश्चर्य हे की येशू हे स्वर्गीय नाव आहे, ते पृथ्वीवरचं नाव नाही, ते योसेफ आणि मरियाने ठेवलेलं नाही आहे. आणि आणखी एक आश्चर्य हे की त्याची घोषणा ही मेंढपाळांना का करण्यात आली, आणि याचे चार कारणं आहेत, फोर पॉसिबल रिझन्स. पहिलं कारण हे की मेंढपाळांची समाजात असलेली स्थिती, because of their position in the society. आता यहुदी समाजामध्ये त्या काळात आणि आजच्याही काळामध्ये त्या भागात मिडल ईस्ट मेंढपाळ हे आउटकास्ट किंवा वारीत टाकलेले असे समजले जातात. सर्वात समाजातल्या सर्वात खालच्या स्तरावरचा जो समाज असेल तर तो आहे मेंढपाळांचा, शेफर्ड. आणि म्हणून त्यांच्याकडे लोक तुच्छतेने पाहत असत. मासे धरणारे कोळी यांचा देखील दर्जा त्यांच्यापेक्षा मोठा होता, पण सगळ्यात तळाला, खालच्या लेवलला हे मेंढपाळ होते. आता मेंढपाळांचं काम हे रात्रंदिवस उन्हात अनात रानावनात मेंढपाळा मेंढरांसोबत असल्यामुळे त्यांना अशुद्ध असं समजलं जात असं, कारण ते घाणेरडे होते, ते काय स्वच्छ कपडे घालून टायडी असे नव्हते, ते अशुद्ध असे होते त्यांच्या कामामुळे. त्यांचे अनेक दिवस, अनेक आठवडे आणि महिने काही वेळा हे रानात जात होते, रात्री आणि दिवसा, आणि त्यामुळे त्यांना समाजाशी किंवा यहुदी सभास्थानाशी काही संबंध नव्हता. त्यांना शाबातच्या दिवशी सभास्थानात येऊन भक्ती करू शकत नव्हते त्यांच्या व्यवसायामुळे, आणि म्हणून त्यांना जसं काय वाळीत असं टाकण्यात आलेलं होतं. आणि अशा स्तरावरच्या लोकांना, ज्यांचे नावं देखील शास्त्रात लिहिलेली नाहीत, अशा मेंढपाळांना प्रभू येशूच्या जन्माविषयीची घोषणा करण्यात आली. हे आणखी एक नाताळाचं आश्चर्य आहे की त्यावेळेस मुख्य याजक होते, महायाजक होते, हेरोद राजा होता, अनेक विद्वान लोक होते, प्रतिष्ठित लोक होते, परंतु धार्मिक पुढारी होते आणि राजकीय पुढारी देखील होते, परंतु त्यापैकी कोणाची निवड ह्या घोषणेसाठी केली नाही, तर देवाने मेंढपाळ निवडले. का? कारण करिंथकरांना पाऊल असं लिहितो की देव कोणाला निवडतं, कशा प्रकारचे लोक देव निवड करत असतो. करिंथकरांस पहिले पत्राचा पहिला अध्याय आणि याच्या सव्वीसाव्या वचनापासून जर आपण वाचलं, आता करिंथ हे विदेशी विधर्मीय होते, ते मूर्तीपूजा इतर दैवदैवतांची भक्ती करणारे होते, परंतु त्यातून ते प्रभू येशूकडे वळलेले होते. आणि त्यांना तो लिहितो, तर बंधुजन हो, तुम्हा झालेले पाचारण घ्या. तुमच्यामध्ये जगाच्या दृष्टीने ज्ञानी, समर्थ, कुलीन असे पुष्कळ जण नाहीत, तरी ज्ञान्यास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले, आणि जे बलवान आहे ते लाजवावे म्हणून देवाने जगातील जे दुर्बल ते निवडले. म्हणून मनुष्याचे मार्ग आणि परमेश्वराचे मार्ग हे वेगळे आहेत. आपलं थिंकिंग आणि देवाचं थिंकिंग हे वेगळे आहे. म्हणून बऱ्याचशा गोष्टी आपल्या बुद्धीला पटत नाही, कारण आपली बुद्धी मानवी आहे. आणि मग अठ्ठावीसाव्या वचनात लिहिलेलं आहे, आणि जगातील जे हीन दीन, जे धिक्कारलेले व जे शून्यवत अशांना देवाने ह्याकरिता निवडले की जे आहे ते त्याने रद्द करावे. ही देवाची कार्य करण्याची पद्धत, ही देवाची सिलेक्शनची पद्धत. देव क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स हे पाहत नसतो, जात धर्म पाहत नसतो. वचन अठ्ठावीस, जगातील जे हीन दीन व धिक्कारलेले व जे शून्यवत अशांना देवाने ह्याकरिता निवडले की जे आहे ते त्याने रद्द करावे. म्हणजे देवासमोर कोणाही मनुष्याने अभिमान बाळगू नये. आणि अर्थातच ज्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्याजवळ कोणतंच क्वालिफिकेशन, कोणतीच लायकी नाही की देवाने आपल्याला निवडावं, त्यावेळेस आपण कोणत्याच बाबतीत आढ्यता बाळगू शकत नाही, नाही का, गर्व करू शकत नाही. सर्व क्रेडिट, सर्व श्रेय हे देवाला जातं. आणि मग आपण म्हणतो की माझ्यामुळे नाही तर त्याच्या कृपेमुळे आहे, म्हणून परमेश्वर हे करतो. आता याचा अर्थ असा नाही की देव सुशिक्षित किंवा विद्वान लोक निवडत नाही. तो म्हणतो की पुष्कळ जण नाहीत, म्हणजे थोडे जण आहेत. आता मागी लोक जे प्रभू येशूला भेटायला आले काही महिन्यानंतर, ते विद्वान होते त्या काळातले, आणि त्यांनाही देवाने निवडलेलं होतं, त्यांनाही प्रगटीकरण दिलेलं होतं. आणि म्हणून ते जरी परदेशी होते, विदेशी होते, वेगळ्या दैवदैवतांची भक्ती करणारे होते, तरी त्यांना त्यांच्या ज्ञानाने कळलं की यहुद्यांचा राजा हा जन्माला येणार आहे. आणि त्यावेळेस त्यांच्या ताऱ्याच्या अभ्यासावरून त्यांना तो तारा दिसला आणि ते त्याला भेटायला आले भेटायला आले. ते तारा पाहून ते म्हणू शकले असते की आमच्या सायन्सनुसार त्याप्रमाणे घडलेलं आहे, त्यांनी पुस्तकं लिहिली असते वगैरे, परंतु त्यांना ती ओढ लागली की त्या बाळाला भेटण्याची, आणि ते आले. म्हणजे देव सर्व प्रकारच्या स्तरातील लोकांची निवड करत असतो, परंतु पुष्कळ जे जे असतात ते जगाच्या दृष्टीने ज्ञानी, विद्वान किंवा नवलौकिक मिळालेले असे नसतात. आणि म्हणून त्या बाळाला, प्रभू येशू ख्रिस्ताला पाहायला पहिल्याने मागे लोक आले नाही, तर पहिल्याने कोण आलं माहिती आहे का? मेंढपाळ. पहिलं दर्शन मेंढपाळाने घेतलेलं आहे. आपण वाचू लूक शुभवर्तमानाचा पहिला अध्याय आणि एकेचाळीसावं वचन बघा. लूक एक आणि वचन एकेचाळीस या ठिकाणी काय लिहिले आपण जरा पाहूया. तेव्हा असे झाले की अलीशेबेने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बालकाने उडी मारली व अलीशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली. अलीशिबा प्रेग्नंट होती, मरिया पण प्रेग्नंट होती. मरियाचा विश्वास वाढण्यासाठी, कारण तिने विचारलं देवदूताला की हे कसे होईल, पण तिने विश्वास धरला. परंतु तिचा विश्वास दृढ करण्यासाठी देवदूताने सांगितलं की तुझी नातेवाईक अलीशिबा ही पण गर्भवती झालेली आहे. आणि ज्यावेळी दोघींची भेट झाली त्यावेळेस तिच्या पोटात बाळाने उडी मारली आणि ती पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली. वचन बावन्न आणि त्रेपन्न. आणि मग मरियानंतर स्तुती करताना परमेश्वराचे आभार मानताना की देवाने तिच्यासारखीला निवडलेलं आहे की अनेक कुमारिका, धार्मिक कुमारिका त्या काळात इस्रायलात होत्या, परंतु त्यातून मरियाची निवड केली म्हणून ती परमेश्वराचे उपकार स्मरण करताना असं म्हणते, वचन बावन्न, त्याने म्हणजे देवाने अधिपतीस राजासनावरून ओढून काढले आहे व दीनास उंच केले आहे. वचन त्रेपन्न, त्याने भुकेलेल्यास उत्तम पदार्थाने तृप्त केले आहे व धनवानास रिकामे लावून दिले आहे. लीन आणि दीन, देव गर्विष्ठांचा धिक्कार करतो पण दीनांवर दया करतो. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला लीन आणि दीन नम्र करतो त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शन किंवा त्याचं प्रगटीकरण, त्याचा अनुभव हा आपल्याला येत असतो. म्हणून पहिलं कारण हे, मेंढपाळाची निवड का केली? कारण ते समाजातील सर्वात खालच्या स्तरावरचे लीन आणि दीन असे होते. दुसरं कारण हे की मेंढपाळांना पहिली घोषणा का करण्यात आली? कारण ते मेंढपाळ होते म्हणून. आता प्रभू येशूचे पवित्र शास्त्रामध्ये सातशेहून अधिक टायटल किंवा शीर्षक आहेत. प्रभू येशू ख्रिस्त हा जगात असताना लहानचा मोठा झाला त्यावेळेस तो सुतारा सुताराचा पुत्र असं म्हणत असत. त्याच्या वडिलांचा योसेफाचा व्यवसाय मेंढपाळाचा नव्हता तर सुताराचा होता, परंतु तरीही त्याला मेंढपाळ असं म्हटलेलं आहे. त्याने स्वतःला म्हटलं की मी उत्तम मेंढपाळ आहे. तो कधीही मेंढपाळ नव्हता, पण तरीही त्याने मेंढपाळा मेंढपाळाचं कार्य केलं. त्याने मेंढपाळाप्रमाणे इस्रायलाच्या हरवलेल्या मेंढरांना गोळा केलं, त्यांना बरं केलं, बंधनातून मुक्त केलं, त्यांच्यासाठी आपला प्राण वधस्तंभावर अर्पण केला.
तिसऱ्या दिवशी तो पुनरुत्थित झाला, पुन्हा उठला आणि आज तो देवाच्या उजवीकडे महान मेंढपाळांचा महान मेंढपाळ, the great shepherd of the sheep म्हणून स्वर्गात स्थानापन्न झालेला आहे. तो त्या राजस्थानावर बसलेला आहे. आणि ज्यावेळेस प्रभू येशूच्या जन्माविषयीची घोषणा पृथ्वीवर करण्याची वेळ आली, त्यावेळेस देवपित्याने देवदूतांना आज्ञा केली की पहिल्याने जाऊन मेंढपाळांना सांगा, मेंढपाळ कुठं आहे ते बघा आणि त्यांना प्रथम त्याची घोषणा करा. किती विशेष आहे नाही का? त्यांनी स्वप्नातही कधी कल्पना केली, ह्या मेंढपाळाने आयुष्यात कधी देवदूत पाहिले नसते, पण त्या रात्री पाहिले आणि आयुष्यभर ती रात्र, त्या रात्री काय झालं ते मरेपर्यंत विसरले नसते. ते त्यांच्या मुलांना, नातवंडांना सांगत असतील की एक दिवशी असं असं झालं की आम्ही नेहमीप्रमाणे रानात असताना अचानक प्रकाश चमकला, अचानक देवदूत आकाशात दिसले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं आणि इस्रायलाच्या मसीहाची, तारणाऱ्याची घोषणा आम्हाला करण्यात आली आणि त्याच रात्रीतून आम्ही घाईघाईने जाऊन त्या बाळाला पाहिलं. अविस्मरणीय घटना, अविस्मरणीय अनुभव. आणि देवाबरोबरचा एन्काउंटर, देवाबरोबरची भेट हा नेहमी अविस्मरणीय अनुभव असतो, नाही का? आणि म्हणून देव बाप, देव जो पिता याने सांगितलं त्या देवदूतांना की माझा पुत्र हा मेंढपाळ होणार आहे, तो इस्रायलचा मेंढपाळ असणार आहे, म्हणून पहिली घोषणा मेंढपाळांना करा. आता जुन्या करारामध्ये अनेक देवाचे लोक, देवाचे सेवक जे मोठे महान सेवक होऊन गेले ते मेंढपाळ होते. पहिल्यांदा जर आपण पाहिलं की हाबेल हा मेंढपाळ होता की ज्याने आपला प्राण, ज्याचा वध करण्यात आला. आब्राम हा देखील व्यवसायाने मेंढपाळ होता. इसाक आणि याकोब सुद्धा. आणि मोशे, मोशेने देखील आपल्या आयुष्याचे चाळीस वर्ष आपल्या सासऱ्याचे मेंढरं राखले. तो अगोदर चाळीस वर्ष मेंढपाळ होता. आणि मग आपल्या सर्वांना माहीत असलेला दावीद, दावीद राजा, तो देखील मेंढपाळ होता. पण म्हणून प्रभू येशूच्या जन्माविषयीची घोषणा पहिल्याने मेंढपाळांना करण्यात आली, कारण तो इस्रायलचा महान मेंढपाळ, तुमचा आणि माझा मेंढपाळ होणार होता म्हणून. हे दुसरं कारण. तिसरं कारण हे की मेंढपाळ सांभाळत असलेल्या कळपांमुळे. आता हे मेंढपाळाचं काम काय की कळपांची काळजी घेणे, त्यांना खाऊ पिऊ घालणे, शत्रूंपासून त्याचं सौ त्यांचं संरक्षण करणे. आणि हे जे मेंढरं आहेत ते नोकर होते मेंढपाळ, ते काही मालक नव्हते, ते मेंढरं दुसऱ्यांचे होते. आणि हे मेंढरं इस्रायलच्या सभास्थानात वेदीवर त्यांच्या सणाच्या वेळेस हे अर्पण म्हणून लोक करत असत, त्या मेंढरांच्या अर्पणाचं.
मंदिरामध्ये. आणि असं म्हणतात की वर्षाला जवळजवळ एक हजार मेंढरं हे अर्पण म्हणून वेदीवर अर्पिले जात होते. आणि हे मेंढरं, हे मेंढपाळ ते मेंढरं सांभाळत होते की जे एक दिवशी अर्पिले जाणार होते. त्यांचा ते सांभाळ करत होते, त्यांना खाऊपिऊ घालत होते, त्यांचं संरक्षण करत होते आणि मग जे त्यांचे ते मालक त्यांच्या स्वाधीन ते करत होते. परंतु त्यांना माहीत नव्हतं की काही वर्षानंतर हे सर्व अर्पण थांबणार आहे. देव एकच अर्पण त्याच्या पुत्राचं, प्रभू येशूचं जगात पाठवेल की ज्याने स्वतःचं अर्पण केल्यानंतर कोणतंही मेंढरू, बकरू, कोणतंही जनावर कधीही देवाला अर्पण करायची गरज पडणार नव्हती. आणि म्हणून शास्त्र सांगते की त्याच्या एका अर्पणाने, प्रभू येशूच्या एका अर्पणाने त्याने आपल्याला सर्व काळचे पूर्ण केलेले आहे. म्हणजे त्याचं एक अर्पण दोन हजार तेवीसमध्ये पण लागू आहे, दोन हजार वर्षापूर्वी जसं लागू होतं, आणि आणखी दोन हजार जरी वर्ष लागले प्रभू येशूला यायला तरी ते लागू राहील. ते एक अर्पण सर्व काळासाठी, सर्वांसाठी आहे. म्हणून तिसरं कारण हे की मेंढपाळ सांभाळत असलेल्या त्या कळपामुळे, म्हणून त्या मेंढपाळांना प्रभू येशूच्या जन्माविषयीची घोषणा करण्यात आली. आणि चौथं कारण, मेंढपाळाची निवड का करण्यात आली? Why the announcement to the shepherds? चौथं कारण आहे because of their character, त्यांच्या स्वभावामुळे किंवा चारित्र्यामुळे. आता तुम्ही म्हणाल हे कसं, मेंढपाळांचं काय चारित्र्य असतं? पहिली गोष्ट ही की मेंढपाळ हे धैर्यवान असतात. त्यांना एकटं एकटं डोंगरात, रानावनात राहावं लागतं. त्यांच्याजवळ काय ए के फॉर्टी सेवन किंवा मोठमोठे शस्त्र नसतात, फक्त एक काठी आणि एक आकडी असते. आणि तेवढ्यावर त्यांना लांडग्यांना आणि चोर लुटारूंपासून आणि इतर हिंसक जनावरांपासून मेंढरांचं संरक्षण करायचं असतं. आणि हे फक्त काठी आणि आकडे घेऊन संरक्षण करणं ही साधी गोष्ट नाही आहे, नाही का? त्याला धैर्य लागतं. म्हणून मेंढपाळाची नाव निवड का केली? की ते धैर्यवान असतात म्हणून. काही वेळेस वाघ सिंह हल्ला करतात कळपावर, काही वेळेस अस्वली हल्ला करतात, काही वेळेस चोर लुटेरो हल्ला करतात आणि त्यांना फेस करायला त्यांच्या ठाई धैर्य असणं गरजेचं असतं. आणि म्हणून मेंढपाळ हे धैर्यवान होते. ते धैर्यवान होते म्हणूनच त्यांनी धैर्याने त्या येशू बाळाला पाहिल्यानंतर छातीठोकपणे जाऊन लोकांना सांगितले की आम्ही त्या बाळाला पाहिलेलं आहे, आम्हाला असं असं देवाने दृष्टांत झाला, आम्ही असा देवदूत पाहिले, त्यांनी कळवलं, आम्ही प्रत्यक्षात जाऊन व्हेरीफाय केलं, पाहिलं की खरंच ते बाळ त्या ठिकाणी गव्हाणीत आहे आणि त्याच्याविषयी जाऊन इतरांना सांगितलं. म्हणजे सुवार्तेची घोषणा केली.
आणि मी तुम्हाला सांगतो की सुवार्तेची घोषणा करायला सुद्धा धैर्य लागतं. आज अनेकांना चर्चमध्ये साक्ष द्यायला धडधड होते, है ना, त्यांना सुचत नाही. अशा झूम मीटिंगमध्ये सांगा म्हटलं तर ते म्हणतात आम्हाला सुधरत नाही. मेंढपाळाची नाक निवड का केली, त्यांना का कळवलं? कारण ते धैर्यवान होते, ते धैर्यवान असतात म्हणून. दुसरं कारण की ते प्रामाणिक, they are honest, ते प्रामाणिक लोक असतात. त्यांनी जे काही सांगितलं ते लोक विश्वास ठेवतात, कारण त्यांना माहिती आहे की हे लोक खोटे बोलत नाहीत, आणि म्हणून देवाने त्यांची निवड केली. तिसरं कारण असं की हे मेंढपाळ तातडीने निर्णय घेणारे असतात. जरा ऐका, मेंढपाळ ताबडतोब निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात असते. रानात असल्यानंतर अचानक जर वाघाने हल्ला केला, अचानक जर अस्वलाने हल्ला केला तर ते काही कमिटी मीटिंग बोलवत नाही, ते काही इतरांना बोलवत नाही की आता आपण काय करायचं, कसं प्लॅन करायचं. ते ताबडतोब ॲक्शन घेत असत, ताबडतोब काय करायचं ते करत असत. म्हणून तिसरी गोष्ट ही की मेंढपाळामध्ये तातडीने ताबडतोब निर्णय घेण्याची क्षमता असते. They are accustomed to making immediate decisions. आणि ज्यावेळेस मेंढका मेंढरांवर जर हल्ला झाला, कळपावर हल्ला झाला तर तातडीने निर्णय घेणं गरजेचं असतं. आणि हे कारण आणि हे त्यांचं चारित्र्य की ते धैर्यवान आणि ते प्रामाणिक आणि निर्णय घेण्यास तत्पर असल्यामुळे देवाने त्यांची निवड केली आणि देवदूताने त्यांना ती बातमी कळवली की तुमच्यासाठी दाविदाच्या नगरीत म्हणजे बेथलेहेमात तारणारा जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि हे सांगितल्यानंतर काय झालं माहिती आहे का? आपण वाचू. हे सांगितल्यानंतर काय झालं? लूक वर्तमान दुसऱ्या अध्यायामध्ये आपण वाचू वचन पंधरा. मग असे झाले की देवदूत त्यांच्यापासून स्वर्गात गेले, तेव्हा मेंढपाळ एकमेकांना म्हणू लागले की चला आपण बेथलेहेमापर्यंत जाऊ व झालेली ही गोष्ट प्रभूने जी आपल्याला कळविली ती पाहू. त्यांनी डिसिजन घेतला की आता जायचं आणि बघायचं. पण मेंढरांचं काय, मेंढरं कोण सांभाळणार? समजा एखादा हरवलं तर मालकाला काय उत्तर देणार? याचा त्यांनी विचार केला नाही, कारण त्यांना पूर्ण खात्री झाली की देवाने जर आपल्याला हे कळवले तर देव आपल्याही मेंढरांची काळजी घेईल. म्हणून त्यांनी काय केलं की त्यांनी तो निर्णय घेतला. आणि मग वचन सोळा, आणि हे महत्त्वाचं आहे, तेव्हा ते घाईघाईने गेले. घाईघाईने हा शब्द जरा अंडरलाईन करा. त्यांनी अशी चर्चा केली नाही, ठीक आहे आता मध्यरात्रीची वेळ आहे, थंडीचे दिवस आहेत, आपण उद्या सकाळी जाऊ, आपण व्यवस्थित प्लॅन करू, किती वाजता निघायचं वगैरे. ते घाईघाईने गेले म्हणजे त्यांच्या मनात किती उत्सुकता होती, ते किती रिअल होते. बघा, ज्यावेळी आपल्याला ज्यावेळेस आपल्याला एखाद्याच्या मनात देवाविषयीची आस्था असते, जाणून घेण्याची उत्सुकता असते, म्हणून त्याने म्हटलं की जे धार्मिकतेचे भुकेले व तहानलेले ते तृप्त केले जाते. तहान आणि भूक असली तर ते लगेच मिळतं. आणि बाकीचे लोक म्हणतात की त्यांना एवढ्या लवकर कसं उत्तर मिळालं, आम्हाला का नाही? याचं कारण हे की हे लोक, हे मेंढपाळ मध्यरात्रीच्या वेळेस हे असताना ते ताबडतोब निघाले.
घाईघाईने गेले असं सांगितलेलं आहे. किती विशेष आहे नाही का? घाईघाईने कोणी चर्चला जातं का? नाही. नेहमी चर्चलाच उशीर होतो. बाकीच्या कामावर अपॉइंटमेंट असताना आपण वेळेवर जातो, पण चर्चला काय होतं, नेहमी उशीरच झालेला असतो आणि आपल्याला ताबडतोब प्रार्थनेचं उत्तर पाहिजे असतं. या ठिकाणी मेंढपाळांचं वैशिष्ट्य हे की त्यांनी तातडीने निर्णय घेतला आणि तातडीने ते निघाले आणि त्याच रात्री त्यांनी त्याचं दर्शन घेतलेलं आहे. किती विशेष आहे. आणि अशा प्रकारचे लोक देव शोधात आहे की जे प्रामाणिक आहेत, धैर्यवान आहेत, तातडीने निर्णय घेणारे आहेत, उत्सुक आणि आवेशी आहेत, की जे टंगळमंगळ करणारे रेंगाळलेले नाही की नंतर बघू, उद्या बघू, आत्ता आज, अशा प्रकारच्या लोकांच्या शोधात देव आहे. आणि हे लोक, हे मेंढपाळ प्रभू येशूच्या जन्माविषयीचे पहिले साक्षीदार झाले. They were the first witnesses. पहिले साक्षीदार मागे लोक नव्हते. ऐकून घ्या, चर्चने आपल्याला हे अनेक वर्षापासून सांगितलं की मागे लोक आले, मागे लोक आले. आपण आपण क्रिसमस कार्डवर पाहत आलो, चर्चमध्ये पाहत आलो, पण तो चुकीचा संदेश आहे. मागे लोक आले त्यावेळेस शास्त्रात सांगितलं की प्रभू येशू हा मोठा झालेला होता आणि योसेफ आणि मारिया घरात राहत होते, गव्हाणीत नाही. मागे लोक पूर्वेकडच्या देशातून यायला त्यांना तीन चार महिने लागले. ऐकून घ्या, कमीत कमी तीन चार महिने लागतात. किती महिने लागले आपल्याला माहीत नाही, की वर्षाने दीड वर्षाने आले हे आपल्याला माहीत नाही. पण तो बालक मोठा झालेला होता असं तिथं लिहिलेलं आहे. आणि योसेफ आणि मरिया हे घरात राहत होते. पण त्या रात्री गव्हाणीत असताना कोणी दर्शन घेतलं? पहिल्याने मेंढपाळाने. किती विशेष आहे नाही का? या मेंढपाळाजवळ शास्त्र नव्हतं, अर्थातच ते अडाणी असतील, त्यांना जास्त फारसं नॉलेज नसेल, त्यांच्या कामाधंद्यामुळे त्यांना दर रविवारी चर्चला म्हणजे सभास्थानात जायला मिळत नसेल, फेलोशिप्स संगत नसेल, पण तरी त्यांच्यामध्ये हे गुण होते. ते मेंढपाळ होते, ते धैर्यवान, प्रामाणिक होते, विश्वासू होते, तातडीने निर्णय घेणारे होते. म्हणून देवाने त्यांची निवड केली. आणि म्हणून चौथं कारण हे की त्यांच्या चारित्र्यामुळे, त्यांच्या स्वभावामुळे देवाने मेंढपाळांची निवड केलेली आहे. किती विशेष आहे नाही का? आणि त्या मेंढपाळाने पहिल्याने जाऊन प्रभू येशूच्या जन्माविषयी सांगितलं आणि सांगितल्यावर लोकांनी पण विश्वास ठेवला, कारण सर्वांना माहीत होतं की असं होऊ शकत नाही, पण मेंढपाळ जर सांगतात म्हणजे ते खरंच आहे. म्हणजे बघा, देव कोणाचा कधी कसा उपयोग करील हे सांगता येत नाही. आज आपण कमिटी डिसिजन घेतो, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असतात, मॅनेजमेंट असतं, क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स पाहिला जातो आणि मग सुवार्ता कार्याला कोणत्या ठिकाणी कुठं कोणत्या पोस्टवर काम करायचं हे ठरवलेलं असतं. पण देवाचे मार्ग तसे नसतात. तो कोणालाही निवडून त्याचं प्रगटीकरण देऊन त्याच्या साक्षीसाठी उभं करत असतो. आणि म्हणून या नाताळाला आपण हे ध्यानात ठेवूया की नाताळ हा सर्व प्रकारच्या लोकांसाठी आहे. प्रभू येशूच्या जन्माने सर्व प्रकारच्या लोकांवर त्याचा प्रभाव पडला. थेट हेरोदापासून जो कट्टर विरोधक टॉप लेवलचा, तिथपासून तर थेट खालच्या लेवलचे मेंढपाळ, Everyone was affected by the birth of Christ. म्हणून आज तुम्ही कोणत्याही समाजाच्या कोणत्याही स्तरावरील असा, विद्वान असा, ज्ञानी असा, लीन असा, सुशिक्षित असा, अशिक्षित असा, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्माचा संदेश, प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म जगात येणं हे तुमच्यासाठी आहे. हे आपल्यासारख्या सर्वसामान्यांसाठी आहे. हे काय फक्त टॉप विशेष देवाने निवडलेल्या लोकांसाठी नाही आहे. हा नाताळचा संदेश. नाताळ काय फक्त हायफाय लोकांसाठी नाही, सर्व तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांसाठी आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्त सर्वसामान्यांसाठी आहे. म्हणून परमेश्वर करो आणि ह्या वर्षातला हा नाताळचा खरा आनंद तो कोण आहे हे समजण्याचा आणि त्याला पाहण्याचा त्याच्या वचनातून. आज आपल्याजवळ त्याचे व्हिडिओ नाही आहेत की त्याचा जन्म झाला, कसं काय झालं, त्याचे मेसेजेस, परंतु देवाचं वचन आहे आणि पवित्र आत्मा त्या वचनाचं प्रकटीकरण आपल्याला देऊ आपल्याला प्रभू येशूचं दर्शन आज त्या वचनातून घडवू शकतं. देव करो आणि त्याचं नवीन दर्शन, नवीन प्रगटीकरण ह्या नाताळाला तुम्हाला देव. परमेश्वर आपणास आशीर्वादित करो आणि हा नाताळ समय आपणास, आपल्या कुटुंबियास आणि सर्वांना आशीर्वादाचा, लाभदायक आणि सुखाचा, समृद्धीचा जावो. Wishing you all a most merry and a blessed Christmas season.